पुढच्या बातमीपत्राकडे वळतो आहोत. आपल्या समोर येणारी बातमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या संदर्भातली आहे. भिवंडीतल्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis सतरा मार्चला हे लोकार्पण करतील. भिवंडी तालुक्यातल्या मराडेपाडा इथं शिवरायांचं मंदिर उभारण्यात आलं आहे. या मंदिर परिसरातून आढावा घेतलाय आमचे सहकारी अनिल गजरे यांनी. दरम्यान त्यांचा तपशील आपल्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी आपण शिवरायांच्या या मंदिराची विहंगम दृश्य पाहतो आहोत. छत्रपतींच्या मंदिराच्या सुरुवातीच्या भागामध्ये रायगडावरील प्रवेशद्वाराची प्रतिकृती उभारली आहे, तर आतील भागामध्ये आपल्याला हत्ती, घोडे, पालखी याच्या छोट्या सुबक मूर्त्या उभारल्याचं दिसतं आहे.
महाराष्ट्रातील पहिले श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर भिवंडी तालुक्यातील मराठेपाडा येथे लोकार्पण होणार आहे. याचं लोकार्पण सतरा तारखेला राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. आपण पाहू शकता या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, इतिहासाचा छटा उमटणारे असे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर आहे. हे मंदिर नसून एक शक्तिपीठ होणार आहे. या मंदिराचे भूमिपूजन सन दोन हजार अठरा मध्ये झाले असून कोरोना काळातला मधला काळ वगळता आता याचे काम पूर्ण झालेले आहे. हे मंदिर एक एकरात उभारण्यात आलं असून याची उंची छप्पन फूट आहे. मंदिराचा मंदिराची रचना किल्ल्याप्रमाणे करण्यात आली आहे. त्याला चार बुरुज आहेत. म-, मंदिराला छत्तीस फूट प्रवेशद्वार आहे. अ, अडीच हजार स्क्वेअर फूटचा सभामंडप आहे. महाराजांची मूर्ती ही सहा फुटाची असून अखंड कृष्णशिला काया पा-, पाषाणातून साकारली आहे. सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी म्हैसूर येथून ही मूर्ती घडवली आहे. महाराजांचे प्रसंगाचे देखावे सादर करण्यात आलेले आहेत. या मंदिराच्या आवारात हिरवं गवत, रंगीबेरंगी फुलांचे वेल सुद्धा लावण्यात आलेले आहेत. येत्या चौदा ते सतरा तारखेपर्यंत, अ, मंदिराचे धार्मिक आध्यात्मिक विधी होऊन हवन, प्राण प्रतिष्ठा, अर्चना होणार आहे. यावेळी देशातून साधू संत, महंत, वारकरी, शिवकालीन मावळ्यांचे वंशावळ सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हे, हे मंदिर नसून एक हे मंदिर प्रेरणास्थान असून एक शक्तिपीठ सुद्धा होणार आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.